हा डेमो तुम्ही तुमच्या घरामध्ये पण तुम्ही करू शकताय. बरोबर आहे. हे तुमचं बघा पाणी ऍसिडिक वॉटर येते आणि हे पाणी बघा तुमचं अल्कलाईनचं पाणी. म्हणजे हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे. त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, कोणताही क्षार याच्यामध्ये अवेलेबल नाही आहे. हे लेवल बघा आणि ऍसिडिक इकडचं लेवल येते, हे अल्कलाईन मध्ये येते, राईट. त्यानंतर पण तुम्ही डेमो बघू शकता. हा दुसरा डेमो झाला, राईट. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा डेमो दाखवतो की ज्याच्यामध्ये आपण घरामध्ये आपण स्वयंपाक करतो, आपल्या जेवणातून काही घटक आपल्या शरीरामध्ये गेले पाहिजेत. त्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, जे जीवनसत्व आपण म्हणतोय जे आपल्या जेवणामध्ये असायला पाहिजेत, पण त्याच्या एका लाईव्ह गोष्टी आपण याच्यात देणार आहे. पण आपण जे पाणी वापरतोय, बोरचं असू दे, ॲक्वाचं असू दे किंवा नळाचं असू दे, हे पाण्याचं मोलिक्यूल जाड असते, पाणी घट्ट असते. जे पाण्यामध्ये आपलं जे काय अंश पाहिजे हा अंश पाण्यामध्ये उतरत नाही. मग आपल्या पाण्यामध्ये काय होतं, या पाण्यामध्ये काय बघा, ते दोन्ही पाणी समानच आहे. त्या दोन्ही पाण्यामध्ये काय फरक दिसत नाही, पण पाण्यामध्ये जे मोलिक्यूल आहे, जे पाण्याचं जे थिकनेस आहे, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर आपण हे घेतलं, हळद घेतलं, हळद आपण भाजीमध्ये हळद वापरतोय आपण, याच्यामध्ये पण टाकले, त्याच्यामध्ये पण टाकल्या. मग दोन्ही हळदीमध्ये काय फरक होतोय आपण बघायचा आहे. या हळद विरघळली पाण्यामध्ये, हे आपलं रेग्युलर पाणी आहे, ते आपलं मशीनचं पाणी आहे. काय फरक वाटतं तुम्हाला ह्या पाण्या, ह्या हळदीमध्ये काय सांगायचं? ते पाणी हळद तुम्हाला काय दिसते? येलो दिसते. येलो म्हणजे पिवळी दिसते. म्हणजे जे हळद पिवळी आहे त्याच्यामध्ये जे केमिकल आहे हे पाण्यामध्ये पूर्ण मिसळलेलं नाहीये, त्यामुळे हळदीचा कलर असा राहिलाय. पण पाणी जाड असल्यामुळं, पण ते हळद बघा, ते पाणी आपलं थिकनेस कमी असल्यामुळं, पाण्याचं मोलिक्यूल कमी झाल्यामुळं हळदीच्या प्रत्येक पार्टिकलला, प्रत्येक कणासोबत काय पाणी काय झालंय, मिसळलंय. म्हणजे हळदीचा actual colour, actual taste, actual content हळदीचं या पाण्यामध्ये उतरलं. म्हणजे हे समजा तुम्ही स्वयंपाकाला पाणी वापरलं, तर जे तुम्ही भाजी करताय, स्वयंपाक करताय, जेवण करताय, त्यातला सगळा अंश कशात उतरणार? पाण्यामध्ये उतरणार आणि हा अंश आपल्या शरीरामध्ये जाणार आहे. तर सेम ज्यावेळी पाणी आपल्या शरीरामध्ये जाणार आहे तर आपल्या जे काही पेशी असतील त्या पेशीपर्यंत पाणी आपलं पोहोचणार आहे आणि शरीरात जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतात हे सगळं काय होतात, प्रॉपरली होतात. हा दुसरा डेमो आहे. तिसरा डेमो आपला असणार आहे तो म्हणजे आपला बिटाडीनचा. बिटाडीन म्हणजे की आपल्या शरीरामध्ये भरपूर टर्म्स मध्ये केमिकल जाते. आपण भाजीपाला खाल्ला, फळं खाल्लं, बाहेरचं काय खाल्लं आपण, तर आपल्या शरीरामध्ये काय जाते, केमिकल जाते. पण दोन ग्लासमध्ये आपण पाणी घेणार आहे. एका ग्लासमध्ये आपलं मशीनचं पाणी आहे आणि एका ग्लासमध्ये आपलं रेग्युलर नळाचं पाणी आहे.
हे तुमचं ग्लास म्हणजे तुमचं शरीर पकडायचं आणि पाणी म्हणजे तुमच्या शरीरातला भाग पाण्याचा.
Yes.
तुम्ही बाहेरून जे खाताय, भाजीपाला खाताय, फळं खाताय, पिझ्झा, बर्गर, वडापाव, जे काय खाताय, तुमच्या शरीरामध्ये काय जाते? केमिकल जाते. मग केमिकलसाठी आपण घेतले बिटाडीन. बिटाडीन म्हणजे तुम्ही जखमला वापरता ते आयोडीन, बरोबर. त्याच्यामध्ये केमिकल प्रॉपर्टीज पण आपण डेमोसाठी आपण वापरलेला आहे. तर आपल्या शरीरामध्ये बघा हे केमिकल चाललंय, बरोबर आहे, बरोबर आहे. हे नॉर्मल पाण्यामध्ये टाकलंय, बरोबर आहे. हे बघा तुमचं पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे केमिकल त्या बॉडीमध्ये तुमचं काय होते, राहते असं याच्यामध्ये. थांबा सर. याच्यामध्ये बघा पाणी तुमचं काय राहतं, याच्यामध्ये पाण्यामध्ये तुमचं केमिकल राहिलं, ते बॉडीनं केमिकल डिझॉल्व्ह केलेलं नाहीये, पण ते आपल्या मशीनचं पाणी आहे.
Yes. No.
तुम्ही पाणी पिलं, तुमच्या शरीरामध्ये आपलं पाणी गेलं आणि जे केमिकल आहे हे तुमच्या शरीरामध्ये केमिकल पूर्ण काय व्हायला लागलंय, मिसळायला लागलंय. पण तुम्ही पाणी पिला तर दोन्ही बॉडी सेमच झाले, बरोबर, काय याच्यामध्ये फरक नाहीये. पण जर घरातनं बाहेरनं तुम्ही घरामध्ये आला, 2 दिवस ट्रिपला गेलता, गावाला गेलता, बाहेर तुम्ही पाणी पिलं नाही आणि घरी आल्यानंतर 2 थेंब तुम्ही आपलं 2 घोट आपलं पाणी पिला तर तुमच्या शरीरातलं केमिकल बघा पूर्ण काय झालं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जसं ह्यात फक्त पाणी घातले म्हणून असं झालंय, ह्यात जरी साधं पाणी जरी घातलं तरी काय फरक ह्याच्यामध्ये पडणार नाहीये. थोडं काय झाला फरक, पण त्याच्यामध्ये फरक झाला.
नाही.
म्हणजे फक्त पाण्यामुळे तुमच्या शरीर टॉक्झिन जे आहे हे पूर्ण काय टाकले, बाहेर टाकले. आता मला तुम्ही सांगा, एवढ्या सगळ्या गोष्टी मग सांगितल्या, तुमचं जेवढं टॉक्झिन शरीरामधलं बाहेर जाणार, केमिकल बाहेर जाणार, पण तुमची बॉडी काय होणार, रिफ्रेश होणार. जर बॉडी जर फ्रेश असेल तर तुम्हाला आजार होणार का? नाही होणार. पण तुम्ही ठरवायला पाहिजे. काय झालं तुझं? जिराच घ्यायचं काय? ओके, आणखीन डेमो घ्यायचा आहे, तो पण डेमो तुम्हाला क्लिअर करून दाखवतो. सो लास्ट एक डेमो आपला तो म्हणजे जिऱ्याचा. जिरा म्हणजे आपण जे मसाला वापरतो भाजीपाल्यामध्ये, त्यातनं पण काय फ्लेवर, त्यातले पण टेस्ट आपल्या भाजीमध्ये यायला पाहिजे. आपल्याला वाटतं आपण मसाला टाकलेत, भाजी काय जरा टेस्टी व्हायला लागल्या, पण ती टेस्ट मसाल्याची नसते, ती तुमच्या केमिकलची टेस्ट लागते. पण आता चेक करा, हे तुमचं रेग्युलर पाण्यामध्ये आपण काय टाकले, जिरं टाकले.
Yes.
जिरं पाण्यामध्ये विरघळलेत का बघा, अजून टाका जिरं जरासं, ठीक आहे. अजून त्याच्यामध्ये बघा जिरं टाकलं रेग्युलर, याच्यामध्ये जिरं कमी टाकलं, त्या सरांनी अजून जिरं जास्त टाकलं, तरी सुद्धा बघा पाणी विरघळतं, जिऱ्यात बघा कलर काय फरक पडतोय. हे तुमचं रेग्युलर पाणी आहे, यात अजून जिरं मिक्स झालेलं नाहीये. पण याच्यामध्ये बघा हे जे पाणी आहे, जिऱ्याचा भाग असते, हे जिऱ्याच्या आतमध्ये जाऊन, ह्याला म्हणायचं पाणी मायक्रो क्लस्टर आहे, जिऱ्याच्या आतमध्ये गेलं आणि जिऱ्याचा जो अंश आहे हा अंश पूर्ण काय काढला, पाण्यामध्ये बाहेर घेतला. म्हणजे हे पाणी तुमच्या शरीरात जेवढ्याही पेशी आहेत, जेवढे तुमचं ऑर्गन आहे, जेवढे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, मायक्रो सेल आहे, प्रत्येक पेशीपर्यंत हे पाणी पोहोचायचं काम हे करते, कारण पाणी आपलं काय झालं, हलकं पाणी, आणि ते पाणी बघितलं तर आपलं रफ पाणी आहे, बरोबर आहे. पण तुम्ही चेक करा, हे एवढं सगळं डेमो दाखवल्यानंतर तुम्ही विचार करायचा आहे एवढं सगळं दाखवायची गरज का पडते, कारण आपण मराठी माणसं आहे, लवकर विश्वास पटत नाही, एकदा विश्वास बसला करून आपण ऐकत नाही, बरोबर आहे.
ठेवत नाही.
तर मला सांगा, ह्याची गरज प्रत्येकाला गरज आहे का नाही?
येस.
आहे का नाही? तर असे काय डेमो आहेत अजून, काय बाकी डेमो आपण नंतर डेमो करूया, काय अडचण, ज्याला कोणाला अजून जास्त डेमो पाहिजे, जास्त माहिती पाहिजे, नंतर पर्सनली सुद्धा केला काय?
केला झाला, दोन्ही केला.
ओके. तर आणखी लास्ट डेमो आहे. आता भरपूर लोकांना एक कॉमन त्रास प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, ऍसिडिटी, पित्त, बरोबर आहे.
हो.
प्रत्येक व्यक्तीला काही ना काही त्रास असतोय आणि असा कोण व्यक्ती दुनियेत नसेल की ज्यांना पित्ताची गोळी खाल्ली नसेल
येस.
किंवा पित्ताची गोळी माहित नसेल. प्रत्येकाच्या घरामध्ये पित्त कुठली गोळी मिळू दे का न मिळू दे, पित्ताची गोळी जरूर असते. येस. मग नेमकं पित्ताच्या केसमध्ये होतंय काय आहे तर बघा, आपण नॉर्मल एका बॉडीमध्ये, आपल्या ग्लासमध्ये आपण पाणी घेतलं, नॉर्मल पाणी घेतलं,
येस.
दोन्ही मध्ये नॉर्मल पाणी.
ते आपल्या बॉडीमध्ये आपण पाण्याचा भाग घेतलाय, हे आपलं पाणी आहे, आणि तुमच्या शरीरामध्ये काय जातंय, केमिकल गेलं किंवा आपण बॉडीमध्ये काय वाढलं, पित्त वाढलं, तर आपण हे पीएच ड्रॉप आपण टाकणार त्याच्यामध्ये.
दोन्ही रेग्युलर पाणी घेतलं जातं. दोन्हीमध्ये पीएच घेतलं दोन्ही.
हे तुमचं शरीर आहे, शरीरामध्ये हे वाढले म्हणजे काय वाढले, पित्ताचं प्रमाण वाढलंय, बरोबर आहे.
येस.
आता पित्त झालं आपण काय करतोय, योगा करायला बसतोय आपण, योगासन करतोय काय, काय करतोय आपण,
गोळी. नाही.
गोळी खातोय.
मला वाटतं योगासन बसताय, गोळी खायला जाताय, बरोबर आहे.
नाही.
तर गोळी तुम्ही आणताय, डॉक्टर लिहून देतोय?
नाही,
आम्ही आणतोय.
डॉक्टर एकच लिहून देतोय, आपण आयुष्यभर ती चालवतोय, बरोबर आहे.
मेडिकल मधून एकच. येस.
सगळ्यांच्या गोळ्या फिक्स आहेत, ओमी, पॅन्डी, पॅनम 40 गोळ्या फिक्स आहेत, ब्रँड सांगा लागत नाही, ही गोळी तीच गोळी खातोय. आणि गोळी चुकून बदलून जरी दिली तर पित्त कमी होत नाही, पित्त वाढतंय त्याला, असं वाटतंय त्याला, बरोबर आहे. तर होतंय काय बघा, हे तुमच्या शरीरामध्ये केमिकल वाढलंय, मग आपण एक गोळी आणल्या मेडिकलमध्ये, त्या गोळीचं नाव आहे पॅनम 40 गोळी आणल्या, पण नेमकं होतं काय, तुमची जी बॉडी आहे ही तुमची बॉडी काय झाल्या, ऍसिडिक झाल्या.
येस.
पित्त वाढलं म्हणजे ऍसिड वाढले, ऍसिड वाढलं म्हणजे आपली बॉडी काय झाली, ऍसिडिक बॉडी झाली. पण तुमच्या बॉडीमध्ये ऍसिडिक बॉडी झाल्याला काय काम आपल्याला काय करायचं, अल्कलाईन करायचं, म्हणजे बॉडी शांत करायचं. बरोबर करण्यासाठी आपण गोळी घेतल्या आणि गोळी आपण काय करणार, आपल्या शरीरामध्ये गेली, मग गोळी शरीरात गेल्यानंतर काय होते बघा, कलर बदलला,
येस.
बरोबर आहे. जे ऍसिडिक होतं आता तुमची बॉडी काय झाली, अल्कलाईन झाली की.
अल्कलाईन.
पण ह्या पाण्यामध्ये अजून सुद्धा बघा, हे गोळीचं पार्टिकल्स इथं दिसतात, म्हणजे जे केमिकल आहे हे तुमच्या शरीरामध्ये तसंच राहते. बॉडी तुमचा पूर्ण पित्त कमी झालं, ऍसिडिटी कमी झाली, अल्कलाईन झालं, पण याचा साईड इफेक्ट तुमच्या बॉडीमध्ये काय असणार आहे, कायम असणार आहे. मग तुम्ही सांगा मला, रोज गोळी खाऊन बॉडी अल्कलाईन केलं चांगलं आहे का अल्कलाईन पाणी पिलं चांगलं आहे?
अल्कलाईन पाणी पिलेलं.
आता गोळी डेमो बघितला आपण, त्या शरीरामध्ये बघा, चेक करा, ते बॉडी तुमची काय ऍसिडिक बॉडी आहे आणि आता तुम्ही काय केलं, आपलं मशीनचं पाणी घेतलंय आणि ते पाणी आपण त्यात टाकलं, झाला फरक. आता दोन्ही कलर बघा, आलं कलर, राईट?
येस.
त्याला म्हणायचं अल्कलाईन, बरोबर आहे? हा ठीक आहे, काय
त्याचा 9 pH 10 pH.
Okay. So दोघांसाठी जोरात टाळ्या, दोघांसाठी एकदा. तुम्ही पाणी कोणावर टाकलं बघितलं ना? तुमचंच पाणी टाकलं ना मशीनमध्ये, मशीनचं पाणी घेऊन तेच टाकलं ना, तुमचं नळाचं पण तेच टाकलं ना पाणी, बरोबर? तर विचार करा, एवढे सगळे फायदे आपल्या एका मशीनचे. तर विचार करा, आपल्याला फक्त पाणी माहिती आहे, पण पाण्याचे फायदे किती आहेत बघा, एवढे सगळ्या प्रकारचे फायदे. तर मला सांगा, ह्याची गरज सगळ्यांना आहे का नाही?
येस.
आहे ना? तर मला सांगा, हे मशीन आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या बसायला पाहिजे.
पाहिजे.
आणि भरपूर लोकांना, ज्या ज्या लोकांनी मशीन बसवलंय, प्रत्येकाच्या घरामध्ये ऍसिडिटी, पित्त, थकवा, अशक्तपणा, जेवढेही प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळं प्रॉब्लेम काय झाले? सॉल्व्ह झाले.
सॉल्व झालं.
बरोबर आहे. परवा एकाच्या घरात गेलो होतो, ते म्हणलं